नमस्कार, पुन्हा एकदा नवीन व्हिडिओत स्वागत आहे. आणि आज आपण मस्तपैकी बनवणार आहे हे बघा चिकनची भाजी. आणि हे चिकन आहे ना मी स्वच्छ धुवून घेतलेलं आहे एकदम चांगलं. आणि हे बघा खोबरं, कांदा, हिरव्या मिरच्या, कोथिंबीर भरपूर अशी, धन, हरभऱ्याची डाळ, लसूण आणि अद्रक घेतलेला आहे. आणि आता हा सर्व मसाला मी तव्यावर भाजून घेते आणि भाजल्याच्या नंतर मग तुम्हाला मी दाखवते. हे बघा हरभऱ्याची डाळ पण मस्त लालसर होईपर्यंत भाजून घेत आहे मी. खोबरं भाजून घेते मी आता. खोबरं भाजते हे बघा ह्या प्रकारे चांगलं लाल झालंय, आता काढून घेते. कांदा आणि हिरव्या मिरच्या भाजून घेते आता. चांगलं लाल होऊ देते कांदा, असं जळाल्यासारखा, म्हणजे भाजी चांगली होईल आपली. आणि मग काढते. कांदा आणि हिरव्या मिरच्या एकत्र जर टाकल्या ना तर ह्या मिरच्या अशा उडत नाही, त्याच्यामधून एकत्र भाजायच्या कधी पण, आणि व्यवस्थित मिरच्या भाजल्या जात्या, रगेल लागत नाही. हे बघा आलं पण आहे. सगळा मसाला व्यवस्थित भाजून घेतलाय मी आता. आणि इकडं कांदा आणि हिरव्या मिरच्या भाजताय. तेल टाकलंय थोडंसं म्हणजे लवकर भाजल. तर हे बघा आपला कांदा आणि हिरव्या मिरच्या किती मस्त भाजल्या आहेत एकत्र भाजल्यामुळं. आणि आता हा मसाला गार होऊ देते आणि मग मिक्सरमधून काढते आणि मग भाजी टाकते मी. तर हे बघा हा एवढा मसाला मी मिक्सरमधून काढून घेतलाय. कुकर ठेवलाय, कुकरमध्ये तेल टाकलंय आता. हे बघा चिकन धुतलेलं आहे चांगलं व्यवस्थित, आता टाकून देते मी कुकरमध्ये. हे बघा चिकन टाकलं यामध्ये, चांगलं परतून घेते याच्यात. हे बघा मीठ टाकत आहे आणि हळद टाकली, मीठ आणि हळद टाकली आणि चांगलं परतून घेते याला आता. हे बघा चांगलं व्यवस्थित याला मध्ये मिक्स करून घेते.
5 मिनिटं झाकण ठेवून वाफवून घ्या. बघा झाकण काढलं आणि मस्तपैकी चिकन वाफलून निघलंय. आणि आता यामध्ये मसाला टाकते. हे बघा सगळा मसाला टाकला आणि व्यवस्थित परतून घेते याला मिक्स आणि चांगला परतून घेते. हे बघा चांगला व्यवस्थित त्याला परतून घेते. थोडं गॅस फुल करते. मसाला टाकलाय मी एक पुडी एव्हरेस्टचा, एव्हरेस्ट तरी येण्यासाठी टाकली मी. आणि हे बघा आता चांगलं परतून घेते मी व्यवस्थित. कमी गॅस केलाय. खूप अशी मस्त भाजी दिसतीये. हे बघा किती मस्त तरी आली आता भाजीला. बघा किती मस्त चिकन झालंय आपलं. आणि आता यामध्ये मी पाणी टाकीते, थोडीशी कोथिंबीर टाकीते. हे बघा आणि आता यामध्ये मी पाणी टाकते. चांगलं व्यवस्थित मिक्स करून घेते मी.
तर हे बघा इतकी भाजी करायची मला, कारण अजून तिला शिजायचं आहे. थोडंसं मीठ टाकलं चवीनुसार आणि अजून वरून थोडीशी कोथिंबीर टाकते मी. हे बघा, आणि खूप अशी मस्त गावरान कोथिंबीर आहे. आणि आता याची कुकरवरती मी 2 शिट्ट्या घेते, 2 शिट्ट्या घेणार कारण चिकन लवकर शिजतं म्हणून. हे बघा कुकरवर ठेवले मी. हे बघा आता आपल्या याच्या 2 शिट्ट्या घ्यायच्या आहे. तर हे बघा किती मस्त आपली भाजी झाली आहे आणि खूप अशी मस्त तरी आली आहे. आणि आता ही भाजी मी ताटामध्ये सर्व करते आणि मग तुम्हाला दाखवते. आपल्याला आता मोठ्या ताटात भाजी घ्यायची आहे. आणि ही बघा ही अशी भाजी मी ताटात सर्व केली आहे. video आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.